काय सर आपली मागणी? पाच तारखेपासून संपावर जाणार.
नमस्कार, मी मिलिंद भोसले, महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघ व राज्य अभियंता संघटना राज्य अध्यक्ष. महाराष्ट्र शासनाच्या सार्वजनिक बांधकाम विभाग, ग्रामविकास विभाग, जलजीवन मिशन, त्यानंतर मुख्यमंत्री ग्राम सडक योजना, प्राईम मिनिस्टर ग्राम सडक योजना सारख्या अनेक विभागांची जवळपास गेल्या सात ते आठ महिन्यापासून जवळपास ऐंशी ते पंच्याऐंशी हजार कोटी रुपयेचे देयकं प्रलंबित आहेत. शेवटचे पैसे हे जुलै दोन हजार चोवीस रोजी प्राप्त झालेले होते आणि त्यानंतरसुद्धा पैसे मिळतच नाहीत. पूर्वीसुद्धा जे होते ते दहा आणि वीस टक्केच प पैसे प्राप्त होतात. यासाठी महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघ व राज्य अभियंता संघटनेने चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी हे सर्व विभागाचे जे प्रमुख आहेत तसेच मुख्यमंत्री यांना निवेदन प्राप्त दिले मागण्यासंदर्भात. परंतु महाराष्ट्र शासनाने जे निवेदन दिल्यानंतर त्यांना आम्ही त्यांना पंधरा दिवसाचा अवधी दिला होता की जवळपास तीस तारखेपर्यंत आम्हाला तुम्ही कळवा की बाबा तुमच्याबरोबर आम्हाला बैठक घ्यायची आहे. पण कुठल्याही खात्याने किंवा मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आम्हाला कळवलं नाही की बैठकीसाठी वेळ दिलेला नाही. नंतर मग आम्ही तीस जानेवारीला परत शासनाला पत्र दिलं, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि सर्व विभागाला, किंवा तुम्ही आमची दिलेल्या पत्राचं काही किंमत केलेली नसल्यामुळं राज्यातील जवळपास पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी राज्यातील तीन लाख कॉन्ट्रॅक्टर्स या सर्व विभागाचे काम बंद आंदोलन सुरू करतील, जेणेकरून ह्या शासनाला याशिवाय जाग येणार नाही. कारण जर आठ आठ महिने जर देयकच देत नसतील तर कॉन्ट्रॅक्टरनी काम कसं करायचं, यासाठी हा राज्यातील सर्व कॉन्ट्रॅक्टरनी एकमुखाने हा निर्णय घेतलेला आहे. आमच्या राज्यात ह्या दोन्ही संघटनेचे छत्तीस जिल्ह्यामध्ये नेटवर्क आहे. छत्तीस जिल्ह्यामध्ये आमचे सर्व संघटनेचे पदाधिकारी आहेत. जवळपास राज्यातील दोन अडीच ते तीन लाख कॉन्ट्रॅक्टरचा यामध्ये सहभाग असणार आहेत. या छोटे मोठे कॉन्ट्रॅक्टर सगळेजण धरल्यानंतर ना ही संख्या अत्यंत मोठी येईल आणि राज्याचे हळूहळू सर्व विकासाची कामं इथून पुढे आठ दिवसाच्या आत बंद होण्यास सुरुवात होईल.
काही शास
आता कसा आहे, हा महिना आहे फेब्रुवारी, पुढच्या महिन्यामध्ये जेवढे कॉन्ट्रॅक्टर्स असतात मागील आठ दहा महिन्यात जेवढं त्या कॉन्ट्रॅक्टरनी बँकेतनं कर्ज काढलेलं आहे ह्याचा हप्ता मार्चमध्ये सगळ्यांना भरावा लागणार आहे. जर देयकच मिळत नसतील तर हप्ता बँकेचा कुठनं भरणार, आणि त्यापेक्षा काम करून अजून परत अडचणीत येण्यापेक्षा आहे ती रक्कम बँकेचं जे व्याज आहे ती पूर्तता करणं कॉन्ट्रॅक्टरला गरजेचं आहे. अन्यथा कॉन्ट्रॅक्टरचा जर सिबिल कमी झाला तर कुठल्याही बँका परत कॉन्ट्रॅक्टरला दारातसुद्धा उभा करणार नाही. यासाठी हा मोठा निर्णय महा सर्व या दोन्ही संघटनेच्या वतीने घेण्यात आलेला आहे.
आपण.
सी एम सी एमला आमचं गेल्या चार महिन्यात कमीत कमी पाच ते सहा पत्र कायम जातात. राज्य संघटनेचा एक पहिल्यापासून एक रीतिरिवाज आहे, दर पंधरा वीस दिवसाला राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री व संबंधित खात्याच्या यांना पंधरा दिवसाला एकदा मेलद्वारे शंभर टक्के पत्र आम्ही देतच असतो मागण्यासंदर्भात. परंतु त्यांच्याकडनं फक्त एक उत्तर प्राप्त होतं कॉम्प्युटराईज की आपलं पत्र मिळाले, कारवाईसाठी या ह्या नंबरवर पाठवत आहोत. त्याच्याही होत नाही, त्यांच्याकडनं कुठल्या आम्हाला कल्पना येत नाही, बैठकीला आमंत्रण दिलं जात नाही. यामुळे ही परिस्थिती राज्यात निर्माण झालेली आहे.